राज्य सरकारची सकारात्मकता बघता अशा प्रकारचा निर्णय हा त्यांनी घेऊ नये आणि अशा प्रकारे निश्चितपणे राज्य सरकार योग्य काम करत आहे संदर्भात चोवीस जानेवारीला सर्वोच्च एक मोठा दिलाचा दिला, दिला मानला जातो मात्र दुसरीकडे वीस जानेवारीपासून झनांगे पाटील मुंबईत उपोषणाचा इशारा देत आहेत या दोघांची सांगड कशी झाली मला असं वाटतं की सरकार अतिशय सकारात्मकतेनं काम करते आहे विशेषतः माननीय मुख्यमंत्री मोदय हे स्वतः या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष घालून आहेत आणि आज राज्य मागासवर्ग आयोगाने अतिशय वेगाने काम चालू केलेलं आहे शिंदे समितीचा दुसरा अहवाल आला आहे तिसरा अहवाल देखील अपेक्षित आहे की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निजामकालीन एंट्रीज या हैदराबादवरनं त्या ठिकाणी आम्ही प्राप्त करून घेतो आहोत त्यामुळे मला असं वाटतं की राज्य सरकारची सकारात्मकता बघता अशा प्रकारचा निर्णय हा त्यांनी घेऊ नये आणि अशा प्रकारे निश्चितपणे राज्य सरकार योग्य काम करत आहे हे लक्षात आल्यानंतर कदाचित तसा निर्णय तो घेणार नाही आम्ही पूर्ण शक्तीने या ठिकाणी हे सगळं कार्य करतो आहोत कुठेही ओबीसी समाजाला त्रास होणार नाही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेत मराठा समाजाच्या आरक्षणावर अत्यंत सकारात्मक कार्रवाई ही राज्य सरकार के चाली है आंदोलन करने वाले सरकार थीच्चार, को सीधी चुनौती हुई है जितने तीन करोड़ लोग मुंबई में आने वाले हैं ऐसे में कानून व्यवस्था का भी सवाल खड़ा होता है हम क्या आह्वान करेंगे उनको क्या वो रोकने का आह्वान कर देखिए राज्य सरकार इस मामले में बहुत सकारात्मकता से काम कर रही है जो राज्य पिछड़ा वर्ग आयोग है उसने बहुत तेजी से अपना कार्य शुरू किया है एक बहुत एक्सटेंसिव सर्वे उसके माध्यम से हो रहा है जो शिंदे कमेटी है उस कमेटी ने भी दो रिपोर्ट दी और तीसरा रिपोर्ट आ, हैदराबाद से सारे निजामकालीन डॉक्यूमेंट्स दस्तावेज प्राप्त करके वो आ, देने वाले हैं। तो मुझे लगता है कि इसकी डेडलाइन भी माननीय मुख्यमंत्री जी ने सेट कर दी है और फेब्रवरी में हम लोग इसमें स्पेशल सेशन में ये आरक्षण का मसला सुलझाने वाले हैं ये भी उन्होंने बहुत स्पष्ट रूप से कहा है तो अभी एक डेडलाइन के हिसाब से ये सारा कार्य चल रहा है इसलिए मुझे लगता है कि निश्चित रूप से हमारे कार्य को देखते हुए इस प्रकार का कोई उपोषण या इस प्रकार से इतने लोगों को यहाँ लाना ये नहीं होगा हम लोग ये प्रयास करेंगे कि ये सारी जानकारी भी उन तक पहुंचे कि कितने तेजी के साथ राज्य सरकार कार्य करत वीस तारखेला सिंधुदुर्ग किल्ल्यावर त्यांचं मंदिर आहे त्याची साठी महिन्याला पाचशे रुपये दिले जातं मुख्यमंत्र्यांनी पंचवीस हजार देण्याचे आदेश दिले होते अधिकारी पालन करत नाही अशा अधिकाऱ्यांवर काय कारवाई मुख्यमंत्र्यांचे आदेश जर कुठले अधिकारी पालन करत नसतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका